येते आनंद भजनी मंडळ आणि गजानन मंडळ आमच्या ह्या मॅडम दोन्ही तिन्ही भजन किती आमचे नऊ ग्रुप आहेत आणि ह्या नऊ ग्रुपला आमच्या मॅडम शिकवतात. सौ राधिका बावकर आणि सौ संध्याताई अवचट आनंद भजनी मंडळाच्या संचालिका आहेत आणि आपल्याला उत्तम तबल्याची साथ मिळते आहे अमोल देशमुख यांची, हे आमचे सर आहेत. प्लस तुम्ही बघताय ते की एका वेळी किती ड्युटी करतायत वेगवेगळ्या ठिकाणी, तर एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊन देत आणि वैशाली ताईंसाठी जोरदार टाळ्या. एवढी सुंदर तयारी केली आहे आणि त्यांच्या मार्फत आपल्याला ह्या भक्ती मार्गावर त्या नेत आहेत. त्यांच्यामुळे आज तुमची सेवा आंबेचरणी पोचती आहे. कारण भजनाला येण्याचं सुद्धा भाग्य लागतं. आता आसपास किती मंडळी आहेत, पण तुम्ही एवढेच येऊ शकले कारण तुमच्या भाग्यात आहे ते, तुमच्या पदरात पुण्य पडणार आहे. जे लांबून ऐकताय त्यांच्या पडताच आहे, पण जे इथे आहे तिथली एनर्जी तुम्हाला मिळते. हा, तर इथे असं असं असतं की इथे जेव्हा आपण भजनात बसतो तेव्हा आपले घरातले डोक्यातले सगळे विचार घरी ठेवून यायचं. कारण आपण जेव्हा इथे एक तास पूर्ण देवाला देतो तेव्हाच ते तुमच्या मनाला इथे भजन भिडलं पाहिजे आणि त्या भजनात तुम्ही उतरलं पाहिजे आणि भजन तुमच्या हृदयात उतरलं पाहिजे, तर त्या सेवेला अर्थ आहे आणि तर त्या गोष्टींना अर्थ आहे, है ना. तर आता आपण पुढच्या लगेच भजनाकडे वळतो आहोत. काय वानू आंबेच्या मी रूपाला गुणाला.
लाभे दोन लोचनाला. रवि शशी तेज लाभे दोन लोचनाला. काय वानू अंबेच्या मी रुपाला गुणाला. काय वानू अंबेच्या मी रुपाला गुणाला. हिरवा शालू हिरवी चोळी ल्याली आज राजस बाळी. हिरवा शालू हिरवी चोळी ल्याली आज राजस बाळी. ल्याली आज राजस बाळी. ल्याली आज राजस बाळी. किरीट कुंडलांची दीप्ती मोहवी मनाला. किरीट कुंडलांची दीप्ती मोहवी मनाला. काय वानू अंबेच्या मी रुपाला गुणाला. काय वानू अंबेच्या मी रुपाला गुणाला. गळा साज अलंकार वज्रटीक चंद्रहार. गळा साज अलंकार वज्रटीक चंद्रहार. वज्रटीक चंद्रहार. वज्रटीक चंद्रहार. बाजूबंद जोडविली कर चरणाला. बाजूबंद जोडविली कर चरणाला. काय वानू अंबेच्या मी रुपाला गुणाला. काय वानू अंबेच्या मी रुपाला गुणाला. पाटल्या नि बिलवर नथ बुगडी सुंदर. पाटल्या नि बिलवर नथ बुगडी सुंदर. नथ बुगडी सुंदर. नथ बुगडी सुंदर. उणे नाही कोठे काही साजरेपणाला. उणे नाही कोठे काही साजरेपणाला.
काय वानू अंबेच्या मी रुपाला गुणाला. काय वानू अंबेच्या मी रुपाला गुणाला. अशी लक्ष्मी ही माय, हिचा महिमा सांगू काय. अशी लक्ष्मी ही माय, हिचा महिमा सांगू काय. हिचा महिमा सांगू काय. हिचा महिमा सांगू काय. अष्ट दिशा धावून आल्या तिच्या दर्शनाला. अष्ट दिशा धावून आल्या तिच्या दर्शनाला. काय वानू आंबेच्या मी रुपाला गुणाला. काय वानू आंबेच्या मी रुपाला गुणाला. अंत नाही पार नाही तिच्या भजनाला. अंत नाही पार नाही तिच्या भजनाला. काय वानू आंबेच्या मी रुपाला गुणाला. काय वानू आंबेच्या मी रुपाला गुणाला. काय वानू आंबेच्या मी रुपाला गुणाला.